नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा बारा ऑगस्ट भागामध्ये चारुहास अक्षराला सांगतो, मी चारुलताचे अंत्यसंस्कार केले, पण मला तिचा शेवटचा चेहरा बघायला नाही मिळाला. पण एका अर्थाने बरंच झालं. हा तिचा प्रसन्न सुंदर चेहरा माझ्या डोळ्यासमोर राहिला. अक्षरा म्हणते, सॉरी, खरंच बाबा सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला. मी हा विषय काढायला नको होता. चारुहास म्हणतो, अक्षरा त्यात काय एवढं, अगं तुला सगळं माहीत पाहिजे. जे घडायचं होतं ते घडून गेलं. माझी चारू तर गेली, पण अक्षरा ह्या घराचा कारभार आता तुझ्या हातात पाहिजे आणि तू सगळं स्वतःच्या हातात घे. उद्या कदाचित भुवनेश्वरी परत पण येईल आणि तू सांगितल्याप्रमाणे मी तिच्याशी चांगलं पण वागेल, पण आता तिच्या हातात काही पण जायला नको. मला हे घर तुझ्या हातात पाहिजे. घरात शांतता फक्त तुझ्यामुळे येईल. तू आणि अधिपती ह्या घराचं चैतन्य आहात. तुम्ही दोघं मिळून ह्या घराचं वैभव परत आणा प्लीज अक्षरा. अक्षरा म्हणते, बाबा प्लीज म्हणून आता परक करणार आहात का? ह्या घराचं सुख शांती चैतन्य आपण सगळे मिळून परत आणणार. आता तुम्ही जास्त विचार करू नका, शांत राहा. हं? सगळं ठीक होणार आहे. आता मात्र चारुहासचा चेहरा खुलतो. अक्षरा बेडरूममध्ये येते. तिला चारुहासचं बोलणं आठवतं. एक डेड बॉडी होती, चारूशी मिळती जुळती, चेहरा ओळखण्यापलीकडचा होता. अक्षरा म्हणते, म्हणजे चारुलता मॅडम गेल्या हे कुणीच पाहिलेलं नाही आहे. बाबा म्हटले, त्यांच्यासारखी साडी मंगळसूत्र ज्या बाईच्या अंगावर होतं त्यांचा चेहरा ओळखू येत नव्हता. नक्की काय असेल? चारुलता मॅडमला काही करून शोधावं लागेल आणि भेटावं लागेल. तेवढ्यात अधिपती येतो आणि म्हणतो, ओ मास्तरीनबाई ऐका. पण अक्षराचं लक्ष नसतं. तर तो एवढा कसला विचार करताय, कोणचं गणित सुटाना आता? अक्षरा म्हणते, हां गणित तर खरंच सुटत नाही आहे. त्याच्या चारुलता मॅडम भेटल्या ना त्यांचं. तर म्हणतो, ऐक आता तुम्ही तर बसा बरं आधी, मी तुम्हाला सांगितलं नवं. अक्षर म्हणते, अहो मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्हाला असं नाही वाटत का ते जिवंत असतील? अधिपती म्हणतो, ग बसा, उगाच काय काही बी सांगायला. अहो किती वर्ष झाली, आमची खरी आई यायची असती ना, आली पण असती घराकडं आत्तापर्यंत. मी एवढा लहानचा मोठा झालो, आत्तापर्यंत फिरकले नाही कवा? हा प्रश्न आम्हाला पण विचारू नका आणि स्वतःला पण विचारू नका. उगं डोसक्याला त्रास करून घेऊ नका. आणि ऐका, आमच्या बाबाला ह्यामधलं काय बी सांगू नका, यरबाडलेवानी करल ते, आधीच येडेवानी बडबडतंय. हे ऐकल्यानंतर अजूनच बडबडायला लागतील घरात तर घरात. पण जेव्हा त्यांना कळलं ना ह्या बाई बाहेर भेटल्या होत्या, त्या विचारात बाहेर फिरल आणि आमच्या आईसाहेबांच्या आबरूचे धिंडोडे नको. अक्षरा म्हणते, असं काय बोलताय, मी कुठं कुणाला सांगितलं, उलट तुम्हीच आजीला सांगितलं ना. तो म्हणतो, काही नाही, तो विषय झाला, नंतर टाळला आम्ही. तुम्ही आता उगाचच आम्हाला बी खोटी आशा लावू नका आमच्या खऱ्या आईसाहेब परत येण्याची. आमच्या आईसाहेब आहे ना, त्यांच्यासाठी प्रार्थना करा. मी झोपतो आता, तुम्ही बी झोपा.
तो झोपून घेतो. पण अक्षरा विचार करते, आता कोणी काही बी म्हणू दे, मी त्या मॅडमला स्वतःच्या डोळ्याने बघितलं. अधिपतींनी बघितलं असतं ना मग कळालं असतं. आता काही पण झालं ना मी चारुलता मॅडमची माहिती मिळवणार आणि शोधून काढणार. आणि बाबांनी जे जे वर्णन सांगितलं ना ते त्या मॅडमला तंतोतंत लागू पडतंय. सकाळी आजी देवीसमोर प्रार्थना करते की आई भुई परत येऊ दे. तेवढ्यात अक्षरा जाते आणि आजीची समजूत घालते. आजी निघून जाते. अक्षरा देवीसमोर उभी राहते. चारुलताचा विचार करत असते आणि म्हणते, देवी आई आता तूच काहीतरी चमत्कार घडून आण. अधिपतीला ओंक्याचा फोन येतो. तो म्हणतो, भावा अर्जंट डिलिव्हरी आहे आणि आपल्याला खूप मोठी ऑर्डर आली आहे, तू कधी येतो फॅक्टरीत? अधिपती म्हणतो, हां आपलं काल बोलणं झालं की लगेच यायलो. आता दोघांमध्ये बरंच बोलणं होतं. अधिपती म्हणतो, ओंक्या ह्या महिला कामगारांनी कामाचा सपाटा लावला म्हणून काम झालं. ओंक्या आईसाहेब पाहिजे होत्या रे, कुणीकडे गेल्या त्या असत्या ना लय खुश झाल्या असत्या. सगळ्या महिला कामगारांचा त्यांनी सत्कार केला असता. ए ओंक्या आपण सत्कार करूया आणि सगळीकडे बातमी टाकूया. ती त्यांनी बघितली ना त्या लय खुश होतील आणि लवकर परत येतील. आणि त्या आल्या ना आपण सगळ्या कामगारांना मोठी पार्टी देऊया, धुराळाच काढूया. रमेश चंचीला फोन करून म्हणतो, काय चंचला मॅडम? ती म्हणती, काय आहे रम्या, फोन कशाला केला? तो म्हणतो, काय मॅडम मला वाटलं होतं तुम्ही काहीतरी कराल, पण तुम्ही तर काहीच नाही केलं. इकडे आम्ही फॅक्टरीत खितपत पडलोय. चंची म्हणते, अरे वेळ येऊ दे. तो म्हणतो, कधी येणार आहे वेळ? ती म्हणते, मग तू कर की तुझ्या डोसक्याने, समजा काय मला विचारणार आहे का? तुला काय डोसकं नाही का? आणि हे बघ मी तुला फोन करील, तुम्हाला अजिबात फोन करायचा नाही. रम्या म्हणतो, त्या सरकाराने मला धुधू धुतला, सगळी इज्जत घातली, त्याचा ना असा राग येतो ना. चंची म्हणते, येतोय ना राग, मग आत कशापायी ठेवतोय, बाहेर काढ की. तू असाच सोडून देणार? मी असंच सांगायली. हे बघ मी काही सांगितलं नाही आणि तू काही ऐकलं नाही. अक्षरा बेडरूममध्ये येते. अधिपती म्हणतो, मास्तरीबाई त्या बायकाने लय भारी काम केलं, बायकांचं कामच असं असतंय. तो आता महिला कामगारांचं भरभरून कौतुक करतो आणि म्हणतो, त्यांच्यामुळे आपला बिझनेस लय वाढणार आहे बघा तुम्ही. हे सगळं झालं ना त्यांचा साडीचोळी देऊन सत्कारच करायचा. अक्षर म्हणते, किती छान सुचतं तुम्हाला, काळजी घेता सगळ्यांची. तो तो त्यांची काळजी घ्यायला आईसाहेब नाहीत ना आता, त्यांची खरंच लय आठवण येते. बरं चला तुम्हासनी सोडतो आणि पुढं जातो. अक्षर म्हणते, नको नको मी जाईल ना. तो म्हणतो, अहो ऐका आमचं, त्या बाईच्या मागं जाऊ नका. आईसाहेब कोल्हापुरात असत्या घरी नक्कीच आल्या असत्या, त्या आईसाहेब नव्हत्या, विश्वास ठेवा माझ्यावर. चला तुम्हासनी सोडतो. अक्षर म्हणते, अहो मला घरातील खूप काम आहे, तेवढी झाली की नंतर जाते मी, आणि तुम्हाला मोठी ऑर्डर आली ना, जा तुम्ही.
तो म्हणतो तुम्ही काय ऐकणार नाही, बरं चला आम्ही निघतो. सगळ्या बायका कामावर येत असतात. रमेश म्हणतो ए कुणीकडे चालल्या, दोन मिनटं ऐकून तर घ्या माझं, काय म्हणतोय मी. एक बाई म्हणते ए बाबा काय बोलतोस तू, आम्हाला तुझं काय बी ऐकायचं नाही, चल हो बाजूला चल ग. रमेश म्हणतो अहो थांबा, लय घरच्यासारखं काम करताय फॅक्टरीत, पण इथं मिळत्यात काय चार दामड्या. एक बाई म्हणते ए बाबा आम्हाला आमच्या पोटापुरतं मिळतंय, तू आता भडकून द्यायला लागतो. एक जण म्हणते तुला त्यांनी मारलं ना म्हणून त्यांच्याविरुद्ध बोलतोय. तर ते बघा माझं जाऊ द्या, मला मारलं बी आणि कामावर पण घेतलं, पण मला असं वाटतं सरकार तुम्हाला लय पैसे देतंय, पण हे मधल्यामध्ये काढतात. म्हणजे सरकार तुम्हाला देतंय दहा, त्यांच्या खिशात जातेत सहा, तुम्हाला मिळतेत चार. फक्त तुम्ही खातर जमा करून घ्या, मधल्यामध्ये कुणी खातं काय आपलं काही नाही. तेवढ्यात एक बाई घाई घाई येते, तर ते चंदा ही काय वेळ आहे वे कामावर यायची, ती ती रोज वेळेवरच येते आणि इथून काय करते, राबराब राबते आणि यांचं घर भरायचे काम करते. आता मात्र दोघं मिळून बायकांना भडकवतात. आता सगळ्या बायका एकमेकीत बोलायला लागतात आणि रमेश चंदीला खुणवतो. आजी अक्षराला म्हणते आपण पूजा बिजा घातली तर? अक्षरा म्हणते आजी तुम्हाला जे करायचं ना ते करा, फक्त जास्त विचार करू नका, तब्येतीची काळजी घ्या. आजी म्हणते हो ग बाई आजीबाई. तेवढ्यात दुर्गी येते, दोघींना ढकलून देवीसमोर बसते. हात जोडून म्हणते कुणाला काळजी असू दे नाहीतर नसू दे, पण मला आहे. तिचे नाटकं चालू होतात. तेवढ्यात दारातून आवाज येतो अंबाबाईचा उदो उदो. आजी म्हणते सुनबाई काय योगायोग, आज देवीचा वार आहे आणि दारामध्ये जुगतीन आल्यात, चल त्यांना आपण जोगा देऊया. अक्षरा म्हणते हो तुम्ही त्यांच्याशी बोला, मी घेऊन येते. दुर्गे म्हणते आत्ते काय बी द्यायची गरज नाही, काय बी करायची गरज नाही. आजी म्हणते दुर्गे तू गप की जा ग सुनबाई. ओंक्या म्हणतो बायका फोन का उचलत नाहीये? तेवढ्यात अधिपती येतो आणि म्हणतो ओंक्या काय रे काय झालं, टेन्शनमध्ये का? तो म्हणतो बॉक्स तसेच पडले. अधिपती म्हणतो पॅकिंग नाही झाली अजून? तेच म्हटलं टेम्पो कसा लोड नाही झाला. तो म्हणतो अरे महिला कामगारांपैकी कुणीच आलं नाही, एक दोन महिलांचं मी समजू शकतो पण कुणीच आलं नाही आणि फोन पण उचलत नाही आहे. आता मात्र दोघं विचारात पडतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.